उन्हाळ्यासाठी असं हे सरबत प्रीमिक्स तुम्ही एकदाच बनवून ठेवलं की अगदी दोन ते अडीच महिने संपूर्ण उन्हाळाभर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. फक्त पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि काही सेकंदातच तुमचं मस्त थंडगार, पाचक आणि बऱ्याचशा आजारांवर गुणकारी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सरबत पिण्यासाठी तयार होईल. वाताचा, पित्ताचा, गरमीमुळे उष्णतेचा अशा बऱ्याचशा आजारांवर हे गुणकारी सरबत तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण सरबताचं प्रीमिक्स तयार करणार आहोत, तर त्यासाठी गॅसवर आपण एक भिड्याची कढई गरम करत ठेवलेली आहे. तुम्ही घरामध्ये जी कोणती असेल ती करू शकता. छान गरम झाली की मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात बडीशेप घेतलेली आहे. आता बडीशेप, बडीशोप तुम्ही जी कोणती घेत असाल, फक्त हिरवीगार आणि हाताने दाबून बघितली की भरीव किंवा चांगली जड वाटली पाहिजे अशी चांगल्या क्वालिटीची आपल्याला बडीशेप निवडून घ्यायची आहे. कारण बऱ्याचदा चोथा किंवा पांढरी पडलेली बडीशेप आपल्याला दुकानदार देत असतो, ती अजिबात आपल्याला घ्यायची नाही. चमचाने मोजाल तर साधारणतः एक पाच सहा चमचे आपण इथे बडीशेप घेतलेली आहे. तुम्ही चमचाने घ्या किंवा मेजरिंग कपने, वाटीने घ्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. मोजून फक्त दहा ते बारा आपण इथे काळी मिरी घेतली. काळी मिरी जास्त घेऊ नका, कारण शरीराला थोडं गरम पडतं. अशा दिवसांमध्ये जळजळ होते किंवा ॲसिडिटी होते, अपचन झाल्यासारखं वाटतं, म्हणून त्यासाठी थोड्या प्रमाणात काळी मिरी अगदीच कारगर आहे. सोबतच मोजून एक सात ते आठ आपण हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या वेलच्यांचा स्वतःचा गुणधर्म थंड आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या शरीराला थंडावा तर देतच, सोबतच डोळ्यांची जळजळ असेल, भूक न लागणं असेल, ॲसिडिटी किंवा अपचन, वातासारखे त्रास असतील तर त्यासाठी सुद्धा अगदीच कारगर आहे. सोबतच चवीलाही सरबत आपलं छान लागतं. आता ही सगळी जिन्नस फक्त काही सेकंदासाठी आपल्याला खरपूस मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. तसं भाजून घेण्याची गरज लागत नाही. तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल थोडा वेळ उन्हामध्ये ठेवू शकता, पण असं थोडंसं खरपूस भाजून घेतलं की काय होतं, याची सेल्फ लाईफ वाढते. थोडं भाजून घेतलं की यातला जो फ्लेवर असतो इन्हॅन्स होतो आणि तुमच्या सरबताला येतो आणि शिवाय तुमचं प्रीमिक्स टिकायला सुद्धा मदत होतं. तर सुरुवातीला कढई गरम करून घेतलेली होती. जिन्नस घातल्यानंतर मध्यम आचेवर फक्त मिनिटभरासाठी हलकासा सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेला आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. अजिबात रंग बदलायचा नाही, काळपट करायचा नाही, फक्त गरम होऊ द्यायचे सगळी जिन्नस. गॅस बंद करून ही सगळी जिन्नस आपण आता पंख्याखाली संपूर्ण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतरच आपण याची पूड करून घेणार आहोत. तर ज्याही मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्हाला ही पूड करून घ्यायची, पावडर करून घ्यायची, ते स्वच्छ आणि कोरडं असावा, पाण्याचा अंश नसावा, जेणेकरून प्रीमिक्स टिकायला मदत होईल. यामध्ये थंड करून घेतलेली सगळी ही जिन्नस आपण काढून घेतलेली आहे. लक्षात असू द्या, हे थंड करून घेणं गरजेचं आहे. आता ज्या वाटीने, ज्या कपने तुम्ही एक कप बडीशेप मोजून घेतलेली होती, अगदी त्याच कपने पाव कप किंवा एक पन्नास साठ ग्राम प्रमाणात साखर घेतलेली आहे. साध्या साखरेऐवजी तुम्ही खडी साखर फोडून जर वापरली तरी सुद्धा चालू शकेल. आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अगदी पाव चमचा काळं मीठ किंवा सैंधव मीठ आपण इथे वापरलेलं आहे. पाचक आणि चवदार सरबत तयार होतं. आता ही सगळी जिन्नस एकदा मिक्सरला छान जमेल तितकी बारीक आपण फिरवून घेणार आहोत.
अशी छान बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता याला चाळून घेणं सुद्धा गरजेचं आहे, कारण यामध्ये काळी मिरीचे छोटे मोठे कण राहिलेले असतात, वेलचीचे सालांचे कण असतात किंवा कधी कधी ना बडीशेप व्यवस्थित बारीक होत नाही, म्हणून याला चाळून घेणं गरजेचं आहे. घरामध्ये जी कोणती चाळण पिठाची अशी ही कोणतीही चाळण असेल त्यावर तुम्ही ही चाळून घेऊ शकता. असं छान चाळून घेतल्यानंतर मोठे मोठे वेलचीचे किंवा बडीशेपचे वगैरे कण राहिलेले असतात, असं निघून येतं, अजिबात टाकून द्यायचं नाही. हे तुम्ही चहाचा मसाला आपण बनवतो ना घरामध्ये, मी सुद्धा तुम्हाला दाखवलेला आहे, तर त्यामध्ये तुम्ही हा वापरू शकता. यामध्ये अजिबात साखरेचा अंश नाही, तर कोणत्याही वाटणाच्या मसाल्यामध्ये थोडं थोडं वापरून संपवलं तरी सुद्धा चालू शकेल. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बऱ्याचशा आजारांवर गुणकारी अशी ही तुमची चविष्ट आणि पाचक सरबत प्रीमिक्स तयार झालेला आहे. मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर थोडीशी गरम असते, चांगली थंड करून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये, कोणत्याही प्लास्टिक काचेच्या डब्यामध्ये तुम्ही हे भरून ठेवू शकता. फ्रीजमध्ये तसं ठेवण्याची गरज नाही, फ्रीजच्या बाहेर जरी ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. दोन ते अडीच महिने अगदी व्यवस्थित राहते. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये एक दोन ते तीन वाजता खूप जास्त गरम होतं, जास्त उकाडा असतो, तर त्यावेळेस तुम्ही ही सरबत करून पिऊ शकता. बऱ्यापैकी शरीराला थंडावा मिळतं, शिवाय खूप जास्त पाचक आहे. डोळ्यांच्या आरोग्यासाठी, शरीराच्या बऱ्याचशा आजारांवर हे गुणकारी आहे. आता यापासून सरबत कसं तयार करायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, साधारणतः आपण इथे एक ग्लासभर सरबत तयार करणार आहोत, तर त्याला अर्धा चमचा आपण हे सरबत प्रीमिक्स घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. चटपटीत होण्यासाठी अर्धा चमचा किंवा आवडीप्रमाणे चाट मसाला घेतलेला आहे आणि थोडासा अर्धा चमचा लिंबाचा ताजा रस पिळून घेणार आहोत, कारण हे सगळे चटपटीत मसाले घातल्यामुळे अगदी लहान मुलं, मोठी माणसं सगळेच आवडीने पितील. आणि आवडीनुसार माठातलं किंवा फ्रीजमधलं थंडगार पाणी घालायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. हवं असेल तर असंच पिऊ शकता. आणखीन जास्त पौष्टिक होण्यासाठी यामध्ये भिजवलेला सब्जा घालणार आहोत. सब्जा बी मिळतं, थोड्याशा पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. एक मिनिटभरातच असा हा छान फुलून तयार होतो. आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीरामधून घाम येतो किंवा शरीराचा वास येतो, डोळ्यांची जळजळ होते, भूक लागत नाही, महिलांचे बरेचसे आजार असतात, तर त्यांच्यासाठी हे सब्जा बी भिजवलेलं अगदीच कारगर आहे. जर तुम्हाला हे प्रवासासाठी वगैरे न्यायचं असेल, जे प्रीमिक्स तयार करतो त्यामध्ये अख्खे तुम्ही सब्जा बी असंच घातलं तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे पाणी घातलं तरी त्यामध्ये छान सब्जा तुमचा फुलून तुमचं सरबत तयार होईल. घरामध्ये तयार करत असाल तर या पद्धतीने ताजा सब्जा भिजवून तुम्ही सरबतामध्ये वापरू शकता. आणि मी सांगते म्हणून सब्जा बी तुम्ही कोणतंही सरबत करा त्यामध्ये थोडं थोडं वापरा, कारण हे खूप जास्त हेल्दी आहे आणि शरीराला बऱ्यापैकी थंडावा देतं. आता बडीशेपचं सरबत बनवलं आहे तर थोडंसं हिरवं तर असलंच पाहिजे, म्हणून काही ड्रॉप आपण इथे हिरवा रंग घातलेला आहे, जो ऑर्गेनिक आहे, पालेभाज्यांपासून घरामध्येच मी तयार केलेला आहे. पुढे कधीतरी याची रेसिपी नक्की शेअर करेन. छान एकजीव करून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे तुम्ही हा रंग घालू शकता. जर नसेल घालायचं तर तुम्ही असंच सरबत पिऊन घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. दिसायला छान दिसतो म्हणून थोडासा इथे आपण ऑर्गेनिक रंग घातलेला आहे. असा हा तुमचा पाचक थंडगार उन्हाळ्यामध्ये भरपूर आजारांवर गुणकारी थंडगार पाचक सरबत पिण्यासाठी तयार झालेला आहे. फक्त प्रीमिक्स तयार करून ठेवायचं की असं हे काही सेकंदातच तुमचं हे थंडगार सरबत पिण्यासाठी तयार होईल.
नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत, तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.